तर इथे मस्त आपला हा Jowaricha dosa झालेला आहे, तितकाच पौष्टिक आहे आणि चवीलाही छान मस्त असा लागतो. तर चला रेसिपीला सुरुवात करूया आपल्या Swad Kitchenमध्ये जाऊन. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. तर इथे मी एक बाउल ज्वारी घेतलेली आहे, स्वच्छ धुणार आहे आता ही ज्वारी. तर इथे मी ज्वारी बघा स्वच्छ धुवून आता घेतलेली आहे आणि आता इथे भिजत ठेवायची आहे आपल्याला, जवळजवळ नऊ ते दहा तास ठेवायची आहे. आणि त्याचबरोबर ही उडदाची डाळ देखील आहे, तीही म्हणजे पाऊण वाटी घेतलेली आहे, तीही आपल्याला भिजत ठेवायची आहे. तर चला आणि भिजल्यावरती वाटून घ्यायची आहे आपल्याला. तर इथे मी आदल्या दिवशी वाटून घेतलेली होती ज्वारी आणि उडदाची डाळ. तर बघा छान मस्तपैकी असं फॉर्मेट झालेलं आहे पीठ रात्रभर. आणि ह्याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, त्याचबरोबर थोडं पाणी टाकायचं आपल्याला. तो छान मस्तपैकी मिक्स करून घेत आहे आता मी. दुसऱ्याचा तवा घेतलेला आहे, त्याला प्रथम तेल ग्रीस करून घ्यायचं आहे, छान तापलेला आहे. आणि नंतर थोडंसं पाहिजे तर पाणी टाकायचं आहे, थोडंसं पाणी टाकलेलं आहे मी. आणि आता डोसा पसरून घ्यायचा आहे. तर या इथे मी प्रथम बघा कसं अलगद हाताने घ्यायचं आपल्याला पसरून डोसा. तर अशा प्रकारचा डोसा दिला ना मुलांना की नक्कीच आवडेल. आणि काही काही मुलं भाकरी खायला कंटाळा करतात, तर असा डोसा केला की भाकरीही पोटात जाईल त्यांच्यामध्ये. आणि त्याला झाकून ठेवूया एखाद दोन एक मिनटं. तर याच्या कडा आता बघा सुकलेल्या आहेत, मी झाकण उघडलेलं आहे. प्रथम तेल लावून घ्यायचं आहे, अलगदपणे काढायचा आहे डोसा आपल्याला. आता मी कडा आहे ना सुरीच्या साहाय्याने मोकळ्या करून घेत आहे. आणि इथे बघा कसा असा कडक मस्त असा डोसा झालेला आहे. तर ह्या बघा डोसा आपला रेडी झालेला आहे. तर अशा रीतीने मी दुसरेही डोसे करून घेत आहे.
तर चला मस्तपैकी या इथे आपले ज्वारीचे गरमागरम डोसे तयार झालेले आहेत. त्याच्याबरोबर सांबार आणि चटणी, वा काय मुलांना मस्त आवडेल ना, सांगते, तुम्ही नक्की करा. तर तुम्हाला याची रेसिपी कशी वाटली ते मला सांगा आणि आपल्या चॅनल करायला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत आणि तुम्ही छान छान खा आणि मस्त राहा. बाय.